वाहवा नको, कीर्ती नको, काहीच नको, फक्त ही मांडी दे, आताच मरण येऊ दे, संपायला तयार आहे. ज्या दिवशी घरदार सोडलं तेव्हा संपलो होतो, त्या दिवशी विचार केला नव्हता की तुमच्या सहवासात येऊन लोकांनी मानावं संपलो होतोस, घरादारावर तिलांजली नाही, मी मरणाला सुद्धा लाथ मारली होती, आताच येऊ दे. आणि त्या क्षणी देवाची ती सुंदर असणारी श्रीमूर्ती अवलोकन करत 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 भांडारेकर या देहाचा त्याग करतायत. सोडून गेले देव. देवाला ते सोडून गेले. देवाचं काही अडत नाही, पण तो भक्तही देवाला इतका आपलासं करतो ना, जेव्हा स्वामी त्यांचा निक्षेप करतात ना, आमच्या चरित्रकारांनी लीळा चरित्रामध्ये असं सांगितलेलं आहे, स्वामी म्हणतात बाई ही घटना जेव्हा भक्ताला सांगतात ना, बाई सांगतात ना, बाई यासी तेथ असवेची ना, आपला आवडता माणूस गेल्यानंतर त्या जागेवरती राहून राहून पुन्हा त्याची आठवण येते ना, तसा देवाला त्यांची आठवण येईल म्हणून देव त्या ठिकाणी थांबू शकले नाही. एवढी प्रीती, एवढं प्रेम त्या भांडारेकरांनी देवावरती केलंय. जगाच्या मालकाला सुद्धा तिथं राहावंसं वाटलं नाही, म्हणजे काय भक्ती असेल त्यांची. हे हे खूप देवाचं काहीच कुणा वाचून अडत नाही, पण देवालाही वाटावं का यासी तिथं असवेची ना, आम्ही तिथं राहू शकलो नाही. काय भक्ती असेल हो? कुठल्या कुठ काय साधना नेमकी केली असेल त्यांनी, त्यांनी देवालाही असं वाटावं सोळा वर्ष राहून सुद्धा देवालाही त्यांच्या राहण्याची सवय झाली होती. कदाचित देवाला वाटलं असेल मी इथे जर राहिलो ना, मला माझ्या भांडारेकरांची पुन्हा पुन्हा आठवे आठवण होईल, नाही राहत मी इथे, मी आता जागा सोडून जातो, दुसरीकडे जातो. देव गेले सोडून, तिथून निघून गेले. तुझ्या मांडीची उशी नशिबी, तुझ्या मांडीची उशी नशिबी कशी मिळे अम, ती मिळवीना काय करावे, ती मिळवीना काय करावे, सांग तू परब्रह्मा, सांग तू परब्रह्म.
प्रभू माय बापा, अरे भांडारेकरांचं कुठलं पुण्य होतं का ज्याच्यामुळे तू सोळा वर्ष सन्निधान दिलं? मी कर्म करंटा एवढा की मला आठशे वर्षानंतर तू कळला. आठशे वर्ष ज्या वेळेला, ज्या काळाला तुझ्यापासून दूर नेण्यास फक्त देवता नाहीये, देवता तर टपलेलाच आहे मला नरकाला न्यायला, पण सोबतच अनेक सांसारिक अडचणी, अनेक सांसारिक साधनं तुझ्यापासून दूर न्यायला तयार आहे. तेरे पथ से मुझको हटाती है दुनिया, इशारों से मुझको भुलाती है दुनिया, न ढूंढू कोई मैं झूठा सहारा, कहीं छूट ना जाए दामन तुम्हारा, मेरे स्वामी मुझको देना सहारा, कहीं छूट ना जाए. अनेक साधना तुझ्यापासून दूर न्यायला तयार आहे. बाह्य साधना जाऊ दे देवा, अंतरातली जे साधना आहे, जे राग द्वेष षडरिपू आहे, दश इंद्रिय आहेत, हे आणखीन दूर नेत आहेत तुझ्यापासून. मी थोडा जोर लावतोय, तुझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतोय, तुझ्या चतुर्विध साधनाची साधना करण्यासाठी मी प्रयत्न करतोय, पण ते दूर नेण्यासाठी खूप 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 अडथळे आहेत देवा. तुला तरी कसा दोष द्यावा, कसा दोष द्यावा? अनंत जन्मामध्ये तुला ओळखल्यानंतर मी जीवाची भक्ती केली, देवतेची भक्ती केली, देवतेला शरण गेलो, कुठल्या तरी छोट्या मोठ्या गोष्टीसाठी देवतांना नवस केला, नवस बोलला आणि तुला सोडलं. तुला तुला राबून तुला बोल देऊन काय फायदा? ना निर्वेद आहे, ना अनुताप आहे, ना अनुशोच आहे, ना अर्थ आहे, काहीच नाही. भांडारेकारांसारखं जीवन जगण्यासाठी मला या जन्मात नाही, अनेक जन्म घ्यावा लागतील, अनंत सृष्टी जाव्या लागतील. मला नाही वाटत की भांडारेकारांसारखं भाग्य, भांडारेकारांसारखं जीवन मला जगता येईल. नाही जमणार. भांडारेकार दूर राहिले, मला औसांसारखं सुद्धा नाही जमणार, मला साधांसारखं नाही, बाईसांसारखं नाही, नातोबांसारखं नाही. अरे ते सगळे जाऊ द्या, साधे जाळीच्या देवाला तू वाघिणीचे पिल्ल खेळवली ना, त्या पिल्लांसारखं सुद्धा भाग्य नाही. इतका कर्म कर कर्म करंट आहे, कपाळ करंट आहे.
किती उदासी होती माझवरी, आज मला कळली, तुला सोडून व्याघ्र पिलांवर दृष्टी तुझी वळली सख्या रे प्रभू रे, दृष्टी तुझी वळली, दृष्टी तुझी वळली. सन्निधान येणाऱ्या प्रत्येक प्राण्यांचं जेवढं भाग्य आहे ना, त्याच्या नखभर सुद्धा माझं भाग्य नाहीये, नाहीये भाग्य. परंतु ते भाग्य वाढवण्याचा प्रयत्न करत असताना जिथं जिथं जोर लावायला हवा तिथेही मी लावत नाही. तू तर कृपाळूच आहे, तू तर कनवाळूच आहे, तू वारंवार योग आणतो, थोर थोर अधिकरणांच्या भेटींचा, चतुर्विध साधनापैकी असणाऱ्या महत्वपूर्ण स्थानांचा, प्रसादांचा योग आणून देतो. पण तो ते वंदन करत असताना तुझ्या लीळा आठवायला हव्या ना, मी नाही आठवत, गप्पा मारू. तुझं नाम घ्यायला हवं ना, नाही आठवत. येणारी देवपूजा कधी कधी संपेल, पटकन प्रसाद वंदन करून देवपूजा वंदन करून पुढे कसा देईल, मला नकोसं वाटतं. तू सांगितलेलं आहे, भिजनाला नेत असताना एखाद्याला स्मशानात बसवल्याचं दुःख वाटतं ना, तसंच माझी परिस्थिती आहे. मला देवपूजा म्हणजे निरोध वाटतो, आरती म्हणजे निरोध वाटतो. कधी संपेल ही आरती, कधी देवपूजा संपेल, कधी आता पट जाऊन बसेल, ही भावना आहे. देवा कसा तू भेटशील, तू योग आणलेला आहे चतुर्थ साधनांचा, थोर थोर अधिकरणाचा, उत्तम उत्तम निरूपणाचा, प्रसादाचा, नाहीये भावना. तुला समर्पण करण्यासाठी जे जे गरजेचं आहे, भावना श्रद्धा आवडी नाहीये, निदान पदार्थ तरी द्यायला हवे, त्याच्यातही कंजूशी करतो. ना साधनाने, ना नामजपाने, ना भक्तीने, ना ज्ञानाने, ना वैराग्याने, कशाने तुला मिळवण्यासाठी प्रयत्न करत नाही. तुझ्यापासून कोसोगंती दूर आहे आणि अजून दूर जाण्यासाठी अनेक अविधी, ते अनेक निषेध आचरण करतो. तुझ्या कृपाळुत्वाला काही सीमा नाहीये देवा. माझ्या माझ्यासारखा कृतज्ञ कोणीच नाहीये. माझ्याकडे एक दोष नाही, दोन नाही, अनेक आहे. आणि देवा खरं सांगू का, तुला तर बोल लावू शकत नाही, माझं वागणंच तसे. पण जेव्हा जेव्हा मी प्रयत्न करतो ना थोडं चालण्याचा, या संसार सागरातून, या संसार नदीतून पार जाण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा मला मोठमोठ्या थड्या लागत असतात, किनारे लागतात. काम क्रोध थडिया थोर, काम क्रोध थरिया थोर अहंकार डोंगर वासनेचा सर्प घडोघडी धावतो चावया. आता कसा मी भवपार उतरू सांगा प्रभू राया. आता कसा मी भवपार उतरू सांगा प्रभू राया. काम क्रोध राग द्वेष मदमत्सर यांनी माझ्यावरती पूर्ण नियंत्रण केलेलं आहे. माझे जे पंचेंद्रिय इंद्रिय आहे ना, मला या डोळ्यांनी तुझं स्थान पाहावंसं वाटत नाही, मला तुझे साधन पाहावंसे वाटत नाही, मला या डोळ्यांनी नको नको त्या गोष्टी पाहाव्याशा वाटतात, त्याच्यातच आवड वाटतात. संगी कानानी तुझं ज्ञान श्रवण करायची इच्छा होत नाही, तुझे भजन ऐकायची इच्छा होत नाही, तर गायन वादन ते ऐकायची इच्छा होती. मुखाने तुझी स्तुती करावी, तुझं भजन करावं, तुझी आरती करावी, तुझं नाम घ्यावं, यातून नको नको ते बोलावंसं वाटतं. पंच ज्ञानेंद्रिय ही माझ्या ताब्यात नाही, तुझ्याकडे येण्यासाठी काहीच करत नाही. देवा प्रभू राया माया बापा सर्वज्ञ सर्वेश्वरा अनाथ नाथा दीनबंधू कृपा सिंधू श्री चक्रधरा राया, माझी आपल्या श्रीचरणी विनम्र प्रार्थना आहे की मी तर अधम आहे, कुटील आहे, चांडाळ आहे, घातकी आहे, वंचक आहे, कृतज्ञ आहे, परतारक आहे, पण तू कृपाळू आहे. मला या संसार सागरातून जशी तारण्यासाठी या चतुर्विध साधनाचा योग आणला ना, तसाच यापुढेही योग आण. माझी भक्ती वाढावी, माझं ज्ञान वाढावं, माझ्या अंगी वैराग्य यावं, तुला जे जे अपेक्षित आहे तो तो विधी माझ्याकडून घडावा, एवढीच तुझ्या श्रीचरणी विनम्र प्रार्थना आहे. माय बापा, तुझ्याशिवाय मला या जगात कोणीच नाही. दंडवत देवा, दंडवत.